कोल्हापूरमध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं महापालिकेच्या भ्रष्ट आणि निष्क्रिय प्रशासनाचा निषेध करण्यासाठी अनोखी भूमिका घेतली. खड्डेपूर बनलेल्या कोल्हापूरच्या रस्त्यांवर रांगोळी काढून आणि पणत्या लावून शिवसैनिकांनी आंदोलन केलं. जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शिवसैनिकांनी विकास कामांच्या नावाखाली सुरू असलेल्या टक्केवारीच्या राजकारणाचा तीव्र निषेध केला. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष सुरूच राहिल्यास पुढील काळामध्ये आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं असेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी महापालिकेच्या प्रशासनावर राहील. या आंदोलनात विशाल देवकुळे, सागर साळोखे, हर्षल पाटील, पप्पू नाईक, समरजित जगदाळी, अमित पै, गोविंद वाघमारे, विकास बुरबुसे, संजय खराटे, जयवंत पाटील, रुद्र पाटील, भूषण मिटके, सुकुमार लाड, सूरज कांबळे, आकाश जळक, दीपक बुळुके, संदीप देवकुळे, सचिन कारंडे, विक्रम पाटील, प्रभाकर पाटील, शैलेश हिरासकर यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.
कोल्हापूर शहरातील रस्त्यांची जी चाळण झालेली आहे त्या चाळणच्या संदर्भात वर्तमानपत्रातून दररोज दररोज न चुकता बातम्या सुरू आहेत. प्रशासनाला जाग येत नाही, गेंड्याचं कात्रीचं प्रशासन झालेलं आहे. ऐन सणासुदीमध्ये माणसं अक्षरशः कंबरडं मोडून ॲडमिट होतील अशी परिस्थिती. धुळीचं साम्राज्य प्रचंड आहे. शंभर कोटी रुपये कोणाच्या घशात घातले तो लोकप्रतिनिधी कोण हे जनतेनं देखील ओळखलेलं आहे. वारंवार आंदोलन करून, उपोषण करून जर प्रशासनाला जाग येत नसेल तर एक अनोखं आंदोलन शिवसेनेतर्फे आम्ही आज घेतलेलं आहे. रस्त्यांची दिवाळी साजरी केली गरिबासारखं, फाटकी कपडे फाटकी वस्त्र नेसून पूर्वी ज्यांची परिस्थिती नसताना जी दिवाळी साजरी करायची ती परिस्थिती आज महानगरपालिकेवर ह्या लोकप्रतिनिधींनी गरिबासारखी दिवाळी करण्याची वेळ आणलेली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचं नाव लौकिक करणं हे फार लांब राहिलं तर अक्षरशः देव, देश आणि धर्म ह्या तिन्ही शब्दावर अक्षरशः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लूटमार सुरू आहे. अक्षरशः लूटमार, कोण कशात काहीही चालू आहे, काहीही. आणि माझं एक विनंती आपल्या NEWS चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या पुढे वारंवार मी येतो, राजेश क्षीरसागर असतील, प्रकाश आबिटकर असतील किंवा अन्य कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी जे निवडून आलेले आहेत ते काही उत्तर देत नाहीत. अक्षरशः मौन व्रत धारण केलेलं आहे. कारण रेड हँड सापडण्याची प्रक्रिया शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहोत. वेळोवेळी त्यांचा पर्दाफाश केलेला आहे. आजची ही दिवाळी यांना ईश्वरचरणी माझी प्रार्थना राहील की यांना राजकीय शेवटची दिवाळी लाभो.